पक्षाचा, पक्षाचा. सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो, सुनील अण्णा टिंगरे आगे बढ़ो.
फक्त पदाधिकाऱ्यांची बैठक अजितदादांबरोबर पण लावून दाखवू शकतो. तुमची ताकद झाली पाहिजे. हजारांची पोरं जर असतील तर दादांना इथं बोलवल, ही तुम्हाला मी आज शब्द देतो. आणि त्या ठिकाणी तुमचे जे काय कार्य आहे त्याचं प्रशस्तीपत्रक सुद्धा दादांच्या हाताने देईल. तुम्हाला तुमची दखल घ्यायला पाहिजे, त्यासाठी आम्ही हे कामं करू. आज ही सगळी पदाधिकारी वरती बसलात, माझी सर्वांना विनंती आहे की फक्त इथून पुढं भाषण त्यालाच दिलं जाईल ज्याच्याकडनं पक्षाचं काम काटेकोरप्रमाणे केलं जाईल. आज मी खाली कार्यकर्त्यांना जी बोलायची संधी दिली ना, कारण त्यांच्या पण बऱ्याचशा इच्छा असतात. आपण येतो, आता मी भाषणं करतो, तुम्ही ऐकताय, तुमची पण इच्छा आहे ना काहीतरी, का उगाच टाइमपास करत बोलायचे? आवडतं खालच्यांना, आवडतं का सगळं? तर त्यासाठी तुम्हाला जर ह्या नेत्यांमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुमची संघटना वाढवा. जसं किरण खैरेंनी सांगितलं की मी खालच्या पदाधिकाऱ्यांना वरती दिलं, तर जसं प्रदीपराव बोलले, तर निश्चितपणे तुमच्यात तेवढी क्षमता जर निर्माण केली तर तिकीट दिल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. येणाऱ्या इलेक्शनमध्ये पण आपल्याला बघायचे तुमची दखल, तुम्ही किती याद्या भरल्यात, तुम्ही किती कामं केल्यात, तुम्ही किती पक्ष वाढवलाय, तुमचं त्या ठिकाणी असणारं इमेज ही किती आहे ह्याच्यावरती होईल. एक काळ असतो, आपण सर्वांनी बघितलं लाटेमध्ये सगळे निवडून आले, आले का नाही? आत्ता लाट आपल्या साईडची आहे, अजितदादांची लाट आहे. 100% सांगतो, हे महाराष्ट्रामध्ये मी सगळ्यांना म्हणतो, करायचं करायचं नाही, अजितदादा होणारच आहे. मुख्यमंत्री झाल्याशिवाय दादा राहत नसतात, दादा मुख्यमंत्री होणार, ह्याच्यासाठी सगळे कार्यरत आहेत. आपण वरती काय चाललंय, कोण कुठं कोण कुठं ह्याच्यावरती बोलले इतपत मी तरी माझी पात्रता समजत नाही.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाच्या युवक, महिला, युवती आणि पक्षाच्या फादर बॉडीच्या नियुक्तीपत्र वाटपाचा कार्यक्रम झाला. हा कार्यक्रम म्हणजे नुसता नियुक्तीपत्र कार्यक्रम नव्हता, तर खूप मोठा मेळावा संपन्न झाला. यामध्ये मतदारसंघातील वेगवेगळ्या भागातील कानाकोपऱ्यातून युवक, विद्यार्थी, युवती, महिला यांची खूप मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून संपूर्ण महाराष्ट्रात ज्याप्रमाणे लोक अजितदादांच्या पाठीशी उभं राहत आहेत, त्याचंच एक पुढचं पाऊल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आज हजारो युवक असतील, बाकी पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामील झालेले आहेत. खऱ्या अर्थाने आदरणीय अजितदादांचं नेतृत्व जे महाराष्ट्रामध्ये उत्तुंग पद्धतीने व्यापत चाललं आहे, त्याचं आज आपल्याला या सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रत्यक्षदर्शी पाहायला मिळेल. आदरणीय अजितदादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत, त्यांनी या राज्याचं नेतृत्व करावं अशी सर्व या तमाम राष्ट्रवादी प्रेमींची इच्छा आहे. आणि सर्वांनी आम्ही आज संकल्प केला आहे की या ठिकाणी भागातील नागरिक असतील, तळागाळातील लोक असतील, गोरगरीब असतील, यांच्या सर्व समस्या असतील, अडीअडचणी असतील, यांच्या सोडवण्याकरता आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सत्तेवर येणं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सत्ता नको आहे, तर या सत्तेच्या माध्यमातून समाजाचा विकास व्हायला पाहिजे, लोकांचा विकास व्हायला पाहिजे. मग त्यात युवक असतील, युवती असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, गोरगरीब असतील, या सर्वांच्या हिताकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायमस्वरूपी कटिबद्ध असेल.
धन्यवाद सर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे पदनियुक्ती कार्यक्रम झालेला आहे. या पदनियुक्ती कार्यक्रमात मतदारसंघाचे आमदार आदरणीय सुनील अण्णा टिंगरे, मतदारसंघाचे अध्यक्ष सतीशजी मस्के, सर्वच मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. पण जो आज त्यांनी कार्यक्रम राबवला तो अतिशय छान छान आणि पुणे शहराला व इतरही मतदारसंघाला लाजवेल असा चांगला कार्यक्रम घेतला. त्याबद्दल कुलदीपजी शर्मा, सतीशजी मस्के, स्वप्नीलजी पठारे या सर्वच पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो व माझ्या नवीन सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो व यांच्याकडून आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम चालू आहे याला गती मिळेल असे प्रत्येकाने प्रयत्न करावा अशी विनंती करतो. पुन्हा पुनश्च एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन माझ्या शुभेच्छा दोन शब्द संपवतो.
आज ज्यांना ज्यांना तुम्ही नियुक्तीपत्र दिलेलं आहे तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज आपल्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकारिणीच्या नियुक्तीपत्र वाटप समारंभाच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी लोकप्रिय आमदार सुनील अण्णा टिंगरे हे या उपस्थित होते. त्याचप्रमाणे पुणे शहराचे कार्याध्यक्ष प्रदीपजी देशमुख उपस्थित होते. पुणे शहराचे युवक अध्यक्ष समीरजी चांदेरे, त्याचप्रमाणे आमच्या मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळी आणि माता भगिनी आणि विशेषतः ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला असा तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि संघटन मजबूत झालं तर पक्ष मजबूत होतो या भावनेतून आम्ही आज प्रत्येक कार्यकर्त्याला कुठल्या ना कुठं त्याला पदाच्या निमित्तानं त्याच्यावर एक जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्या जबाबदारीच्या माध्यमातून पक्ष संघटना वाढवणं आणि पक्ष संघटना वाढवत असतानाच त्या माध्यमातून आमदारांच्या मागे ताकद उभी करणं आणि जेवढे जास्त आमदार तेवढी ताकद अजितदादांच्या पाठीशी उभं करणं हा या आजच्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. त्या माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. ज्यांना ज्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र मिळाली त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांना देखील मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
काय सांगाल आपण?
नमस्कार, मी युवक अध्यक्ष या नात्याने आज एकच गोष्ट सांगतो. अजितदादांनी जो निर्णय घेतला, आज तुम्ही या कार्यक्रमाप्रसंगी पाहिलं असेल अजितदादांचे मागे किती मोठा युवक वर्ग आहे. त्याचप्रमाणे वडगाव शेरीचे कार्यसम्राट आमदार सुनील टिंगरे यांच्या मार्गदर्शनाने तसेच विधानसभेचे अध्यक्ष सतीशभाऊ मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा पदनियुक्ती समारंभ पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी मी सांगू इच्छितो की जास्तीत जास्त युवकांची संख्या वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याचप्रमाणे मतदारसंघातील काही युवकांचे जे प्रश्न असतील ते युवक संघटनेच्या माध्यमातून आम्ही नक्की पार पाडू. धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.